तर मित्रांनो, मी जे आहे ते रानात आलतो, परंतु लाईट नसल्यामुळे काय भिजवायला आपलं झालंच नाही आजचं. तर आपल्याला दुसरं काम मित्रांनो लागलं, गवार तोडायची आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो गवारी झाड मित्रांनो, बघू शकता ही जी गवारी झाड आहे, बघू शकता हिला अशा प्रकारे गवार आहे, तोडायची मित्रांनो आता ती. तर अशा प्रकारे आपल्याला आता ते काम लागले, भिजवायचं तर राहिलं. आज सुट्टी ज्यासाठी काढलेली त्याचं काय आज दिवस वायाच गेला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडे मी तोडलेले आहेत, बघू शकता मध्ये तोडलेली आहे आणि अजून तोडायची थोडी थोडीच आहे. आणि आपलं भुईमुगाचं शेत आहे, थोडं थोडं भिजवायचं, ऑलरेडी भिजवलेलं आहे, पण थोडं थोडं अजून भिजवायचं होतं, पण काय लाईट नसल्यामुळे समजा गोळ झाला. तर आता ही गवार तोडायची किती गावल थोडीशी न मार्केटला जायचं आहे घेऊन. तर मित्रांनो ब्लॉग जे आहे तुम्ही कंटिन्यू करा आणि कोणी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत चला. आपण असेच नवनवीन ब्लॉग टाकत असतो. बघू शकता शेंगा मित्रांनो ह्या लागले, किती गवारी शेंगा एका झाडाला लागले आहेत.